दोन वेळा बाबासाहेबांनी लोकसभेची निवडणूक लढली, बाबासाहेबांच्या नावाने मतं घेतली, परंतु बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये हरवण्याचं काम कोणी केलं असेल तर काँग्रेस सरकारने. आणि म्हणून आपण सगळ्यांनी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या देशाचं संविधान लिहिण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. या देशामध्ये संविधान बदलण्याची ताकद फक्त एकाच माणसामध्ये होती. संविधान जर बदलायचं असतं तर ती ताकद फक्त एकाच माणसामध्ये होती आणि ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच बदलू शकत. आणि म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन अशा प्रकारे आपल्याला आपली दिशाभूल करणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहायचं. लोकसभेमध्ये पाठवलं. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुन्हा तिसऱ्यांदा मला उमेदवारी दिली आणि माझ्यावर विश्वास दाखवला. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आणि महायुतीच्या नेत्यांनी माझ्या माझ्यावर दाखवलेला विश्वास आहे तो सार्थ ठरवण्यासाठी तिसऱ्यांदा पुन्हा मी एकदा आपल्यासमोर आपला आशीर्वाद मागण्यासाठी आलेला आहे. तो आशीर्वाद तुम्ही मला द्याल असा विश्वास या मंचावरून व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री करण्यासाठी सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बदलापूरची जनता या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त मतदान देऊन मला आशीर्वाद देईल अशा प्रकारचाही विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. प्रवीण राऊत यांनी सांगितलं की मी दिल्लीला होतो, दोन दिवसातच हा मेळावा फोनवर घेतला. आता जो माणूस सगळ्याच गोष्टींमध्ये प्रवीण असतो ना, त्याला काही इथं असण्याची गरज थोडी असते. तर जगाच्या पाठीवर कुठे जरी असला तरी त्याचं लक्ष बरोबर जिथे कार्यक्रम आहे तिथं असतं. आणि म्हणून आजचा हा मेळावा आपल्या फक्त फोनवर किंवा निरोपावर यशस्वी झाला त्याचं कारण ते. दुसरं लक्ष कसं असते ते बघा. कुणीतरी एक उमेदवार आहे, त्याच्या बॅनरवर प्रवीण राऊत यांच्या कार्यकर्त्यांचे फोटो, ते दिल्लीत असताना त्यांना समजलं की कोणाचे तरी फोटो आपल्या कार्यकर्त्यांचे दुसऱ्या उमेदवाराच्या बॅनरवर आहे. त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ त्यांच्या बॅनरवर सगळ्या कार्यकर्त्यांचे फोटो टाकले आणि ते बॅनर लावले. आणि मला मला फोन करून मला शाश्वती दिली की साहेब हा काहीतरी चुकीचा प्रकार कोणीतरी केलेला आहे, जशी मोदीजी गॅरंटी देतात तशी माझी गॅरंटी आहे की माझे सगळे सहकारी हे महायुतीचा उमेदवार म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहतील, अशा प्रकारची गॅरंटी प्रवीण राऊत यांनी मला दिलेली आहे आणि ते सगळे इथं आलेले आहेत. आता प्रवीण राऊतनी दिलेली गॅरंटी ही गॅरंटी पूर्ण करण्याचं काम एक सहकारी जे आलेले आहे तुमची आहे. प्रवीण राऊतांचा शब्द पाळायचा की ठेवायचा ही जबाबदारी आता तुमची. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने प्रवीण राऊत यांनी कार्यकर्त्यांना घडवलेला आहे, कार्यकर्ते मलाही नाराज करणार नाही आणि प्रवीण राऊत यांनाही नाराज करणार. मला आपल्याला सांगितलं पाहिजे विकासाच्या बाबतीत आमदार साहेबांनी या ठिकाणी मुद्दे आपल्याला सांगितलं मुद्दे मी विकास आपण बघत आहात त्याच्यामुळे फार जास्त त्या खोलात जाणार नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे की निवडणूक आली की आमच्या भिवंडीमध्ये प्रचार काय होतो, इस्लाम खतरे में है. दुसरीकडे प्रचार काय होतो, संविधान खतरे में है. होतो की नाही होत? आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात की नाही? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे देशाला संविधान दिलं ना, हे संविधान मोदीजींना जर बदलायचं असतं तर मागच्या दहा वर्षात सुद्धा मेजॉरिटी आहेच की. संविधानाला हात तरी लावलं का? संविधानाची चिरफाड खऱ्या अर्थाने कोणी केली असेल तर पंच्याहत्तरला या इमर्जन्सी लावून काँग्रेसच्या सरकारने केली. बाबासाहेब आंबेडकरांचा खरा सन्मान करण्याचं काम कोणी केलं असेल तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. सत्तेत आल्यानंतर बाबासाहेबांच्या सव्वाशेव्या जयंतीच्या निमित्ताने पार्लमेंटमध्ये दोन तास बाबासाहेबांचा विचार तळागाळापर्यंत पोचावा म्हणून दोन दिवस सतत बाबासाहेब आंबेडकरांवर चर्चा घडवण्याचं काम करणारा प्रधानमंत्री कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी. फक्त पार्लमेंटमध्ये चर्चा करून ते थांबले नाही, भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांना प्रत्येक तालुक्यामध्ये सव्वाशे कार्यकर्ते सव्वाशे तास संविधानाचं पठण करतील अशा प्रकारचे निर्देश दिले आणि कार्यकर्त्यांनी प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये सव्वाशे तास संविधानाचं पठण केलं. हा केवढा मोठा संविधानाचा सन्मान आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय असेल, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाल्यानंतर इंदू मिलची जागा जी बाबासाहेबांच्या स्मारकासाठी मिळत नव्हती, केंद्र सरकारची जागा होती, देशातील सरकार मोदीजींचं आलं, राज्यात सरकार देवेंद्रजींचं आलं आणि सगळ्यात आधी त्यांनी काय काम केलं असेल तर इंदू मिलची जागा ही मोदीजींकडून राज्य सरकारकडे हस्तांतरित करून घेतली आणि आज भव्य स्मारक बाबासाहेबांचं इंदू मिलच्या बारा एकर जागेवर करण्याचं काम कधी केलं असेल तर ते देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी. बाबासाहेबांचं लंडनचं घर असेल, लिलावात निघालो. सन्माननीय मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजींना माहिती झाल्यानंतर त्यांनी तत्कालीन शिक्षण मंत्री आणि आता राष्ट्रीय सरचिटणीस असलेले विनोद तावडे साहेब.